वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्वांना संकष्ट चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने तुम्हा सर्वांच्या जीवनामध्ये सुख समृद्धी लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आज मी याच्या संकष्ट चतुर्थी special थाळी बनवली आहे, ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याच्यामध्ये पनीरची भाजी, जीरा राईस, डाळ तडका, पापड, सॅलड, पोळी आणि खीर बनवलेली आहे. मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आणि हे एकदम लवकर 20 मिनिटामध्ये रेडी झालेलं आहे बनवून. तर मी कसं बनवलं आहे ते तुम्ही पण ट्राय करा. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. डाळ तडक्यासाठी मी डाळ घेतलेली आहे, मुगाची आणि तुरीची डाळ. 2-3 पाण्याने डाळ धुवून भिजत ठेवलेली आहे 15 मिनिटासाठी. चला लगेच आपली डाळ भिजेपर्यंत आपण गव्हाचं पीठ मळून घेऊ. थोडं थोडं पाणी टाकून व्यवस्थित पीठ मळून घेतलेलं आहे. कपडा झाकून ते पण बाजूला ठेवून देऊया, म्हणजे व्यवस्थित आपलं पीठ भिजेल. त्याच्यानंतर आपण जिरा राईसची तयारी करू. जिरा राईससाठी मी 1 वाटी तांदूळ घेतलेला आहे आणि तो तांदूळ मी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये पाणी मिक्स करून 15 मिनिटासाठी भिजत ठेवलेला आहे. पनीरच्या भाजीसाठी मसाला रेडी करूया. पनीरच्या भाजीसाठी 2 कांदे, टोमॅटो आणि लसूण घेतलेला आहे. कढईमध्ये तेल घालून कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे.
ग
त्या मसाला बनवण्यासाठी खूप छान टेस्ट येते.
आले बाळा.
कच्चा कांदा टाकल्यामुळे जास्त परतायला वेळ लागतो, त्याच्यामुळं हे ट्राय करून बघा, खूप छान चव लागते. आपला कांदा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता बाजूला ठेवून द्यायचा आहे थंड व्हायला. तोपर्यंत आपण आपले डाळ तडका बनवायला घेऊया. प्रथम मी कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये मोहरीचं तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरे टाकले आणि थोडंसं हिंग टाकून डाळ त्याच्यामध्ये टाकून दिलेली आहे. डाळ व्यवस्थित शिजू द्यायची आहे. याला 3 शिट्ट्या करून घेऊया आपण. व्यवस्थित डाळ टाकून मिक्स करून त्याच्यामध्ये पाणी टाकून त्याला झाकण लावून देऊन 3 शिट्ट्या होईपर्यंत ठेवून देऊ. म्हणजे आणि थोडीशी हळद आणि हिंग टाकून द्यायचं त्याच्यामध्ये, आपली डाळ व्यवस्थित शिजेल. त्याच्यानंतर मी मिक्सरमध्ये पनीरचा जो मसाला बनवलेला होता तो व्यवस्थित बारीक करून घेतलेला आहे. हा बघा आपला मसाला रेडी झालेला आहे. कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक टाकलेला. आणि हे पनीर मी घरीच बनवलेलं आहे, कारण रात्री दूध खराब झालेलं होतं, त्याच्यामध्ये थोडंसं लिंबू टाकून मी घरी पनीर तयार केलेलं आहे.
पड़ेगा.
घरच्याच पनीरची भाजी आपण करणार आहोत.
है नहीं है या नहीं पता नहीं.
पनीर फ्राय करण्यासाठी मी एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सर्व पनीरचे तुकडे टाकलेले आहेत. पनीरचे तुकडे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत त्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे, म्हणजे ते पनीर कच्चं नाही राहणार.
व्यवस्थित गोल्डन ब्राऊन पनीर झालं की ते चवीला पण छान लागतं आणि कच्चं पनीर पोटाला त्रास होतो. व्यवस्थित भाजून घ्यायचं त्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. हे बघा, आपलं पनीर गोल्डन ब्राऊन झालेलं आहे. त्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि याच कढईमध्ये पनीरला लगेच आपण फोडणी देऊया. पनीरसाठी मी हेच तेल वापरलेलं आहे फोडणी देण्यासाठी. त्याच्यामध्ये थोडंसं तेल ॲड करून कढई तापत ठेवलेली आहे तेल गरम व्हायला. त्याच्यामध्ये थोडेसे जिरे टाकलेले आहेत. जिरे तडतडले व्यवस्थित की त्याच्यामध्ये लगेच आपण जो ग्रेव्ही तयार केलेली आहे कांदा टोमॅटोची ती टाकून द्यायची आहे आणि ती ग्रेव्ही व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये थोडं पण पाणी राहू नये, त्याला व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. थोडंसं मध्ये मीठ टाकायचं आहे म्हणजे व्यवस्थित आपली ग्रेव्ही शिजून जाईल. त्याच्यामध्ये टोमॅटो आहे तो शिजेल व्यवस्थित. थोडा वेळ त्याला झाकून ठेवायचं शिजण्यासाठी. आता आपली ग्रेव्ही खूप छान शिजलेली आहे. त्याच्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे आहे. प्रथम मी मसाला टाकलेला आहे पनीर मसाला, हा मटर पनीर मसाला आहे. त्याच्यानंतर गरम मसाला, लाल तिखट, हळदी पावडर आणि धना पावडर टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या हिशोबानुसार कोणते पण मसाले टाकू शकता. माझ्याकडे जेवढे अवेलेबल होते तेवढे मसाले मी टाकलेले आहेत. याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे आणि थोडा वेळासाठी त्याला झाकून ठेवायचं आहे तेल सुटेपर्यंत. हे बघा, आपल्या भाजीला थोडं थोडं तेल सुटत आहे. याच्यावर आता व्यवस्थित झाकण ठेवून द्यायचं आहे. चला, आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे छान. त्याच्यामध्ये फ्रेश क्रीम टाकली मी 1 चमचा. कन्सिस्टन्सी खूप छान येते आणि कलर पण छान येतो. बघा कलर किती छान दिसतोय भाजीचा, परफेक्ट कलर झालेला आहे. आता त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि ते पनीरचे जे आपण तुकडे फ्राय केलेले आहेत ते टाकून द्यायचे, मीठ टाकून थोडंसं मध्ये, आणि व्यवस्थित त्याला परतवून घेऊन थोडा वेळ शिजण्यासाठी कढईवर झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. म्हणजे आपली पनीरची भाजी रेडी होईल. बघा किती छान कलर आलेला आहे भाजीला आणि चवीला पण खूप छान लागते भाजी. वरून थोडंसं कोथिंबीर गार्निशसाठी टाकून द्यायचं. नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते ही भाजी. मी अशाच पद्धतीने बनवते, त्याच्यामध्ये खडा मसाला वगैरे मी काहीच टाकत नाही. आता आपण डाळची तयारी करू. डाळ तडकाची एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये मोहरीचं तेल टाकलेलं आहे. तुम्ही तूप पण टाकू शकता किंवा बटर पण टाकू शकता. त्याच्यामध्ये मी जिरे टाकलेले आहेत. जिरे तडतडले की थोडीशी मोहरी टाकायची आहे. मोहरी टाकली की थोडा कढीपत्ता मिक्स करायचा त्याच्यामध्ये.
हे सगळं व्यवस्थित परतवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडेसे तेजपत्ता टाकायचा आहे, 1-2 पान, म्हणजे तेजपत्त्यामुळे आपल्या डाळीला खूप छान चव येते. आणि थोडंसं हिंग टाकायचं आहे. हे व्यवस्थित परतवून घ्यायचं. हे सगळं परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण लसूण आणि कांदा टाकून द्यायचा आहे. कांदा पण आपला व्यवस्थित गोल्डन ब्राऊन कलरचा होईपर्यंत तर कांद्याला परतवून घ्यायचा. कांद्याला थोडंसं मीठ टाकायचं आणि थोडीशी हळद टाकायचं, म्हणजे आपला कांदा लवकर शिजेल. कांदा ब्राऊन कलरचा होत आला की त्याच्यामध्ये लगेच टमाटे टाकून द्यायचे आहेत. टोमॅटो पण व्यवस्थित शिजू द्यायचे, म्हणजे ते कचकच लागणार नाहीत. त्याच्यासाठी थोडा वेळ टोमॅटो मिक्स करायचे आणि त्याच्यावर झाकण लावून त्याला 1-2 मिनिट व्यवस्थित झाकून ठेवायचं, म्हणजे टोमॅटो आपले व्यवस्थित शिजले जातील. आपले टोमॅटो व्यवस्थित शिजले आहेत. तर आता त्याच्यामध्ये आपण मसाले टाकायला घेऊया. टोमॅटो शिजले की त्याच्यामध्ये लाल तिखट, थोडंसं धना पावडर, थोडीशी हळद टाकून द्यायची आहे आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स झालं की व्यवस्थित तिखट परतवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपली डाळ टाकून द्यायची आहे आणि डाळ तडका रेडी करायचा आहे. ही डाळ व्यवस्थित शिजू द्यायची आणि त्याच्यानंतर त्याला अजून एक वरून तडका द्यायचा. खूप छान लागतो, नक्की ट्राय करून बघा. बघा डाळ रेडी झालेली आहे आपली. हिला व्यवस्थित एक उकळी काढून घ्यायची. मी एका पॅनमध्ये शिफ्ट केलेला आहे आणि त्याला आपण तडका, डाळीला व्यवस्थित उकळी आली की त्याला तडका द्यायचा. गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं तूप टाकलेलं आहे. हे तूप गरम झालं की त्याच्यामध्ये जिरे टाकायचे. जिरे व्यवस्थित तडतडले की त्याच्यामध्ये 2 लाल मिरची टाकायची.
आणि याला व्यवस्थित लाल मिरचीला ब्राऊन कलरचं होऊ द्यायचं, म्हणजे व्यवस्थित लाल मिरची त्याच्यामध्ये मिक्स झाली पाहिजे. आणि थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे मी, कारण ते डाळीला थोडंसं तिखट कमी झालेलं आहे. आणि ह्याचा व्यवस्थित मस्त असा तडका द्यायचा आणि लगेच झाकून ठेवायचं, म्हणजे त्याचा फ्लेवर बाहेर जाणार नाही. हे बघा, आपला डाळ तडका रेडी झालेला आहे, खूप छान. चला आता आपण जीरा राईस करायला घेऊया. जीरा राईससाठी मी कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये थोडंसं तूप घातलेलं आहे. तुम्ही तेल पण घालू शकता, पण तुपाने जीरा राईसला खूप छान टेस्ट येते. लगेच मी त्याच्यामध्ये तेजपत्ता टाकलेला आहे आणि थोडेसे जिरे टाकले आणि आपण जे तांदूळ धुवून स्वच्छ भिजत घातलेले होते ते तांदूळ टाकून देऊया. तांदूळ व्यवस्थित परतवून घ्यायचे कुकरमधले आणि त्याच्यामध्ये पाणी मिक्स करायचं. तुमच्या हिशोबाने तुम्हाला जेवढं पाणी लागतं तेवढं पाणी टाकायचं. आणि हे पाणी थोडंसं गरम झालं की त्याला कुकरला झाकण लावून त्याच्या 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. थोडंसं मीठ टाकून शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत 2. तर चला तोपर्यंत आपला भात होईपर्यंत आपण पोळ्या करायला घेऊया. अशाच मी सर्व पोळ्या बनवून घेतलेल्या आहेत. चला आपल्या पोळ्या झालेल्या आहेत. आपण शेवयाची खीर बनवायला घेऊया, कारण चतुर्थी म्हणल्यास गोड काहीतरी झालेच पाहिजे. असं तर मोदक बनवलेच होते मी, पण गोडही बनवूया. एका पॅनमध्ये थोडंसं तूप घातलं आणि त्याच्यामध्ये शेवया टाकलेल्या आहेत. शेवया व्यवस्थित परतवून घेतलेल्या आहेत, म्हणजे त्याला भाजून घ्यायचं व्यवस्थित. शेवया व्यवस्थित भाजल्यानंतर त्याच्यामध्ये काजू बदाम टाकलेत बारीक कट करून आणि थोडीशी साखर टाकून दिलेली आहे. हे व्यवस्थित झाल्यानंतर त्याच्यामध्ये दूध टाकून द्यायचं आणि व्यवस्थित याला शिजू द्यायचं, म्हणजे आपली खीर तयार झाली. फायनली आपली थाळी तयार झालेली आहे. तर चला मंदिरात जाण्यासाठी रेडी होणार आहे मी. तुम्हाला पण गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी घेऊन जाते. चला मी रेडी झालेली आहे. गणपती बाप्पा मोरया. चला, हे गणपती मंदिर खूप छान आहे. तुम्हाला पण गणपती बाप्पाचे दर्शन करून देऊया आज.
दर्शन घेतलं आणि निघालो घराच्या दिशेने. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका आणि सबस्क्राईब पण करा. गणपती बाप्पा मोरया. बाय.